Lagnanantar Hoyilch Prem मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिचं लग्न ठरलंय. सोशल मीडियावर ज्ञानदाने लग्नाबद्दल याआधी काहीच पोस्ट न करता थेट मेहंदी काढतानाचा व्हिडिओ शेअर केला आणि त्यानंतर आपल्या होणाऱ्या नवऱ्याचा हात पकडतानाचा व्हिडिओ शेअर करत म्हणाली, ठरलं, कळवतो लवकरच. त्यामुळे आता ज्ञानदाचा नवरा कोण आहे याची उत्सुकता तिच्या चाहत्यांमध्ये असतानाच ज्ञानदाच्या साखरपुड्याचे फोटो समोर आले आहे. ज्ञानदाच्या नवऱ्याचे नाव हर्षद आत्माराम असून हर्षद डी ओ पी आहे. तर अनेक ॲड फिल्मसाठी आणि चित्रपटांसाठी हर्षदने डी ओ पी म्हणून काम केलंय. तर तुम्हाला ज्ञानदा आणि हर्षदची जोडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या लाडक्या अभिनेत्रीला म्हणजेच ज्ञानदाला कमेंटमध्ये शुभेच्छा द्यायला विसरू नका. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.